म्हणजे या गरीबाची ही योजना जी आहे अध्यक्ष महोदय, दोन रुपये किलो तीन रुपये किलोची, त्याच्यावर करप्शन किती रुपये आहे पर किलोवर ते शोधलं पाहिजे. खाली तो अतिरेक तो कहीं का खत्म होता, वो नहीं रह सकता. पण लुटासाठी ठेवले काय? तुम्ही लागन तशी लूट करायची असं म्हणायचंय का तुम्हाला? अध्यक्ष महोदय, यावर गरीबाचं जे काही आम्ही पाहतोय, मरण गरीबाचं होतं, तुम्हाला आम्हाला पैसे सरकार देतं. एखाद्या आमदाराच्या पोटाचं ऑपरेशन म्हटलं, एक बिल टाकलं का सरकार त्याला पैसे देतं, पण सामान्य माणसाला कुठे देत आहे? पाच लाख रुपये आपण देतोय, मान्य आहे, आणि आमदाराला पन्नास लाखाचा खर्च असलं देत नाही नाही, अधिकाऱ्याला एक करोड आला तरी देतो, पण गरीबाले कितीपर्यंत आहे? पाच लाखाच्या वर नाही. हजारो लोक मृत्युमुखी पावले. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं वारले अध्यक्ष महोदय. आणि आपण तुम्ही आम्ही सगळ्या सामान्य माणसात धनंजयजी तुम्ही आम्ही सगळेजण जर ओकत असतो, कधी जातीच्या नावानं, कधी धर्माच्या नावानं, कधी मंदिराच्या नावानं, कधी मस्जिदीच्या नावानं. आम्ही कुणाच्या वाट्याले जात नाही, गेलं तर कोथळा काढल्याशिवाय राहत नाही.
हो न्यायाची ज्योत लावतो, दुःखाचे मोल जाणतो, प्रगतीचा मार्ग शोधून विकासाचे गाव गाठतो.
ये तो टेलर है, टेलर के भी
मायेच आभाळ माणूस हा दिलदार, मित्र सखा बंधू हाच जनतेचा आधार, रोखुनी वादळास लढतो रे झुंजार, आपलाच माणूस हा. धगधगती आग तू स्वाभिमानी वाद, महाराष्ट्रासाठी बच्चू कडू, जनतेचा श्वास तू लढण्याचा ध्यास, महाराष्ट्रासाठी बच्चू कडू, धगधगती आग तू स्वाभिमानी वाद.
तर प्रहारचे नेते बच्चू कडू आजपासून अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊंच्या समाधीसमोर आंदोलन करणार आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं फडणवीसांचं आश्वासन फोल ठरलं. निवडणुकीपूर्वी फडणवीसांनी श्रीरामांची शपथ घेतली होती असं कडू यांचं म्हणणं आहे.
बच्चू कडूंचं आजपासून अन्नत्याग आंदोलन आहे. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी बच्चू कडू आंदोलन करणार आहेत. दिव्यांग शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात बच्चू कडू आक्रमक झालेत. कडू आजपासून तीन दिवस अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आता बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आजपासून पुढचे तीन दिवस बच्चू कडू हे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत.
राज्याची राजधानी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी अर्थातच पाचाड येथं बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात होणार आहे. त्याआधी बच्चू कडू यांचं आगमन या परिसरात झालेलं आहे आणि मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत जो आहे ते दिव्यांग बांधव आहेत आणि त्यांचं स्वागत जो आहे तो ढोल आणि गजरांच्या तालात वाजवून केलं जात आहे. आपल्यासोबत स्वतः बच्चू कडू कडू आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. भाऊ, आज आपण अन्नत्याग आंदोलन करता, काय नेमकी मागणी आहे आणि काय भावना आहे?
खरं तर दिव्यांगांचं मानधन वाढवून भेटलं पाहिजे. बाहेर राज्यामध्ये तीन ते चार हजार आहे, आम्ही पंधराशे देतो आणि ते वेळेवर भेटत. दुसरा, कर्जमाफीची घोषणा देवेंद्रजीनं केली होती आणि त्याची त्यांनी पूर्ण मला वाटतं ते त्यांच्या डोक्यातून निघालेला विषय आहे. काही काही इकडे बोलायचं, मतं घ्यायची कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांकडून आणि दुसऱ्या इकडे त्या घोषणेचं आम्ही पाहतो त्या बाजूनं हटाचं शपथ घेऊन म्हटलं होतं देवेंद्रजीनं तर आम्ही कर्जमाफी करणार आणि संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना दिलासा देणार. काय झालं ते असं? या सगळ्या गोष्टीचं आठवण करून देण्यासाठी हे तीन दिवसाचं अन्नत्याग आंदोलन आहे. तेवीस तारखेला मात्र एक वेगळ्या आंदोलनाची घोषणा आम्ही करू.
पण सध्या जर महाराष्ट्राच्या बाबत बोलायचं झालं तर सध्या औरंगजेबची कबर आणि दिशा सालियान प्रकरण फार विरोधकाकडून आणि सत्ताधाऱ्याकडून त्यांचा विषय पुढे येते. कसं पाहता या सर्व विषयांना?
पहिली गोष्ट तर तुम्ही ते दाखवता भरपूर, तो एक दोष आहे. आणि तिसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे का नागपूरच्या भागात दंगल होतं आणि गृहमंत्री त्या भागातले आमदार पण आहे, तिथले मुख्यमंत्री पण आहे. ही शर्माची गोष्ट नाही आहे. कुठे गेली तुमची यंत्रणा? तुम्ही जर किमान त्याची लाज वाटून शर्मिंदा म्हणून लोकांची माफी मागून दोन दिवस तर पदाहून बाहेर राहिले पाहिजे होता, नाही पूर्ण दिवस. याचं काहीच नाही. तुमचं प्रशासन बिलकुल बेशिस्त आहे. तुम्हीच असं म्हणताय का काहीतरी पहिले प्री प्लॅनिंग होतं, पण प्री प्लॅनिंगमध्ये तुमची यंत्रणा काय करत होती? या देशामध्ये पन्नास ते साठ हजार शेतकरी आणि युवक आत्महत्या करतात. मग हे औरंग्यापेक्षा काही कमी बदमाश आहे? त्यांची कबर कुठं खोदली पाहिजे? त्यांची काळाव आणि यांची खोदासाठी खरं तर प्रयत्न होणं गरजेचं आहे.
आपण पाहिला तर हे होते बच्चू कडू. आजपासून जे आहेत ते दिव्यांग आणि शेतकऱ्यांसाठी जे आहे ते अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. अजय नाडकर, जय महाराष्ट्र न्यूज, रायगड.